आज आपण वर्षभर टिकणारं आवळ्याचं लोणचं कसं बनवायचं हे पाहणार आहोत. लोणचं परफेक्ट होण्यासाठी मसाल्याचं प्रमाणसुद्धा मी अचूक दिलेले अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये आहे आणि वर्षभर कसं टिकवायचं हे सुद्धा व्हिडिओमध्ये सांगणार आहे. शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर like आणि subscribe करायलाही विसरू नका. लोणचं बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. तर जेव्हा आपण लोणच्यासाठी आवळे घेतो तर या पद्धतीचे डाग नसलेले आवळे आपल्याला वापरायचे. आवळे थोडे पकलेले असावेत, खूप कच्चे किंवा खूप जास्त हिरवे आवळेही घ्यायचे नाहीत. थोडे पकलेले आणि या पद्धतीने मोठे आवळे आपल्याला लोणच्यासाठी वापरायचे. जर डाग पडलेले किंवा पडझडीचे जर आवळे वापरले तर आपलं लोणचं खराब होतं, ते टिकत नाही. त्यामुळे या पद्धतीचे चांगले आवळे घ्यायचे. आवळे मी धुवून घेतलेत, पुसून घेतलेत. याला आता मी वाफवून घेणार आहे. तर स्टीमरमध्ये साधारण 10 ते 12 मिनटं लागतात आपल्याला आवळे वाफवून घ्यायला. 10-12 मिनटं झाले की गॅस बंद करायचा. या पद्धतीने छान आवळे आपले वाफवून झाले की त्याला गार होऊ द्यायचं. गार झाल्यानंतर याच्या आपल्याला या पद्धतीने फोडी करून घ्यायच्या. त्यातलं जे बी आहे ते काढून टाकायचे. तर या पद्धतीने सगळ्या आवळ्याच्या आपल्याला फोडी करायच्यात. एक स्वच्छ धुतलेला सुती कपडा घ्यायचा, त्यावरती या पद्धतीने या फोडी करून आपल्याला साधारण अर्धा एक तास अशाच पसरवून ठेवायच्यात. म्हणजे यातलं जे एक्स्ट्राचं मॉइश्चर आहे ते निघून जाईल आणि आपलं जे लोणचं आहे खराब होणार नाही. आता या फोडी सुकतायत तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊयात. त्यासाठी एक पॅन मी गरम करायला ठेवला. त्यामध्ये घालायची आपल्याला 2 टेबलस्पून एवढी मोहरी, 1 टेबलस्पून एवढी बडीसोप घालते मी यामध्ये. यासोबतच मी यामध्ये घालते 2 टीस्पून एवढे जिरं आणि 1 टीस्पून एवढे मेथीदाणे. आता हे सगळं आपल्याला कमी फ्लेमवरती हलकंसं भाजून घ्यायचं आहे. त्यामुळे यातलं जे मॉइश्चर आहे ते निघून जातं आणि आपलं लोणचं खराब होत नाही. आणि याशिवाय हे जे मसाले आहेत सगळे आपण जे साहित्य घेतलेलं आहे ते हलकंसं जर भाजून घेतलं तर त्याचा फ्लेवरही खूप छान येतो. त्यामुळे या पद्धतीने हे सगळं कमी फ्लेमवरती सतत हलवत हलकंसं भाजून घ्यायचं आहे. खूप जास्तही भाजायचं नाही. तर कमी फ्लेमवरती 3-4 मिनटं हे भाजून व्यवस्थित होतं किंवा याचा छान सुवास यायला लागला की हे भाजलेलं आहे असं समजायचं. आता हे 4-5 मिनटं कमी फ्लेमवर मी भाजून घेतलं. यामध्ये घालूयात आपण 1 टीस्पून एवढा ओवा. ओवा सगळ्यात शेवटी घालायचा आणि ओवा घालून पुन्हा साधारण मिनिटभर याला गरम करून घ्यायचं फक्त आणि गॅसची फ्लेम आता बंद करायची. आता हे भाजून घेतलेलं सर्व साहित्य थंड व्हायला ठेवायचं. व्यवस्थित थंड झाल्यानंतर मिक्सरमधून याची आपल्याला पावडर करायची, पण खूप फाईन पावडर न करता जाडसर भरड करून घ्यायची. आता तयार केलेली भरड आपल्याला एका स्वच्छ धुतलेल्या आणि कोरड्या असलेल्या काचेच्या भांड्यामध्ये घ्यायची. तुम्ही कुठलंही भांडं घेऊ शकता, पण भांडं कोरडं असावं. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1.5 टेबलस्पून एवढं मीठ. यासोबतच मी घालते 2 टेबलस्पून मिरची पावडर, 1 टेबलस्पून यामध्ये मी काश्मीरी मिरची पावडर घालते लोणच्याला रंग चांगला येण्यासाठी.
आता यामध्ये घालायचे आपल्याला 1 टीस्पून हळद. हे सगळं अर्धा किलो आवळ्यासाठी लागणारं साहित्य आहे. याची लिस्ट मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देते. 1 टीस्पून मी धनेपूड घातले. धने तुम्ही अख्खे धनेसुद्धा मसाला भाजताना घालू शकता किंवा या पद्धतीने पावडर घालू शकता. अर्धा टीस्पून हिंग घालायचा आहे आणि सगळ्यात शेवटी मी यामध्ये घालते 1 टीस्पून एवढं काळं मीठ. यामुळे याला चव खूप छान येते आपल्या लोणच्याला. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर अर्धा किलो आवळ्यासाठीचा मसाला आपला तयार आहे. तर यामध्ये घालूयात आपण ड्राय व्हायला ठेवलेल्या आवळ्याच्या फोडी. तर साधारण अर्धा तास मी ठेवलेल्या होत्या. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये मी हिरवी मिरचीही घालते, जी की पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर साधारण 25 ग्रॅम म्हणजे 10-12 हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून कोरड्या करून घ्यायच्यात आणि त्याला स्लिट करून यामध्ये घालायच्यात. आता यासोबतच मी यामध्ये लसूण घालणार आहे. तर 50 ग्रॅम एवढा लसूण घेतलेला आहे. तर यातला काही लसूण मी असाच घालणार आहे लोणच्यामध्ये आणि काही मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर लसूणसुद्धा तुम्ही आवडीनुसार कमी जास्त घालू शकता किंवा नाही घातला तरीही चालेल, पण लसूण घातल्यामुळे याला फ्लेवर खूप छान येतो. तर थोडा लसूण मी अख्खाच घातलेला आहे आणि बाकीचा सगळा मिक्सरमध्ये या पद्धतीने बारीक करून घेतला आहे. खूप जास्त पेस्टही करायची नाही, थोडासा जाडसरच ठेवायचा. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता हे मी असंच ठेवणार आहे. तर एक दिवस असंच ठेवते, दुसऱ्या दिवशी यामध्ये मी तेल घालणार आहे. तर तुम्ही लगेच तेल यामध्ये घातलं तरीही चालतं किंवा एक दिवस असंच ठेवून दुसऱ्या दिवशी तेल घातलं तरीही चालतं. आता दुसऱ्या दिवशी बघू शकता, एकदा मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आणि त्याला व्यवस्थित गार होऊ द्यायचं आणि मगच यामध्ये तेल घालायचं. तर 1 कप एवढं मी तेल घेतलेलं आहे. तर तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्तही करू शकता, पण तेल जर व्यवस्थित असेल यामध्ये तेलाचं प्रमाण तर ते प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, मीठही प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. त्यामुळे शक्यतो तेलाचं आणि मिठाचं प्रमाण व्यवस्थित घ्यायचं आपल्याला, कारण प्रिझर्वेटिव्ह म्हणून आपण दुसरं यामध्ये काहीच घालणार नाही. तुम्ही विनेगरही घालू शकता, पण यामध्ये मी दुसरं काहीच घालणार नाही. फक्त तेल व्यवस्थित घातलेलं आहे तेलाचं प्रमाण, आणि तेल कच्चं न घालता चांगलं कडकडीत गरम करायचं, त्याला व्यवस्थित गार होऊ द्यायचं आणि मगच घालायचं. तर याला व्यवस्थित मी मिक्स करून घेतले, बघू शकता खूप मस्त असं आपलं लोणचं दिसतंय आता. तर हे आपल्याला एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. तर अगोदरही मी सांगितलेलं आहे मागच्या लोणच्याच्या व्हिडिओमध्ये की काचेची बरणी चांगली गरम पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, त्याला पुसून उन्हामध्ये वाळवायचं आणि नंतर तव्यावरती हिंग टाकायचं आहे आणि त्यावरती ही बरणी पकडून त्याला धूर द्यायचा. आंब्याच्या लोणच्याच्या व्हिडिओमध्ये मी व्यवस्थित दाखवलेलं आहे.
तर त्या पद्धतीने आपल्याला ही बरणी स्वच्छ करून घ्यायची, त्यामुळे ती निर्जंतुक होते आणि आपलं जे लोणचं आहे व्यवस्थित टिकतं, खराब होत नाही. तर ही स्वच्छ करून घेतलेली बरणी आहे. आणि आणखी एक, जे आपण गरम करून गार केलेलं तेल आहे तेही तुम्ही या पद्धतीने या बरणीमध्ये घालू शकता. बरणीमध्ये घालून बरणीला सगळ्या बाजूने व्यवस्थित तेल लावून घ्यायचं किंवा हे जे लोणच्यामधलं तेल आहे तेही बरणीमध्ये आधी घालायचं. बरणीला सगळ्या बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचं, त्यामुळे बाहेरचं जे मॉइश्चर आहे त्याचा परिणाम आपल्या लोणच्यावरती होत नाही. तसं तर काचेच्या बरणीमध्ये जर तुम्ही व्यवस्थित स्वच्छ करून जर लोणचं भरलं तर लोणचं खराब होत नाही, भरपूर दिवस टिकतं, त्याला काहीच होत नाही. तर या पद्धतीने स्वच्छ करून घ्यायची बरणी, त्यामध्ये लोणचं भरायचं आणि लोणचं भरून तसंच ठेवायचं नाही आपल्याला. तर सुरुवातीचे 8 ते 10 दिवस दिवसातून 1 किंवा 2 वेळेला त्याला झाकण काढायचं आणि एक दोनदा हलवायचं आहे. यामुळे आपलं लोणचं खराबही होत नाही, मस्त असं लोणचं आपलं तयार होतं. तर या छोट्या छोट्या ज्या टिप्स आहेत त्याही नक्की फॉलो करा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने लोणचं बनवून पहा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला subscribe करायलासुद्धा विसरू नका. तर मस्त असं आपलं अर्धा किलो आवळ्याचं वर्षभर टिकणारं लोणचं तयार झालेलं आहे.